आहात सोलापूर येथील कृषी प्रदर्शनामध्ये जगातील सर्वात लहान मुर्रा म्हैस पाहण्यासाठी प्रेक्षकांची गर्दी आपण पाहणार आहोत. हे जगातील सर्वात लहान म्हैस.
4.5 लाख आहे या. 4.5 लाख किंमत आहे. 4.5 लाख.
मित्रांनो, या म्हशीला पाहण्यासाठी भरपूर असे न्यूज चॅनलचे मुलाखत घेण्यासाठी आणि पाहण्यासाठी येत आहेत. तर आता साम टीव्हीवाले आले आहेत, मगाशी एबीपी माझावाले आले होते.
तुम्ही त्या म्हशीचं इंस्टाग्राम अकाउंट ठेवलेलं आहे,
तर जगातील सर्वात बुटकी म्हैस तुम्ही पाहत आहात, तिचे नाव आहे राधा, जात आहे मुर्रा, 3 फूट उंच आहे आणि
त्या ठिकाणी त्या अपडेट त्या इंस्टाग्राम आयडीवर
तर काय झालं,
6 फूट लांबी आहे. याचं वय आहे 2 वर्ष. तर मालवाडी मान येथून आलेली ही मुर्रा म्हैस आहे.
तेवढीच आपली काय प्रयत्न करतो.
इंस्टाग्रामवरती काही पोस्ट टाकतात?
आता या वर्षी जे प्रदर्शन सुरुवात करते, जे आम्हाला चार भेटले
नक्कीच आपण बघू शकताय की नव्या तंत्रज्ञानाच्या हातामध्ये हात घालून ही जी मुरा जातीची राधा म्हैस आहे, तिचे अपडेशन सुद्धा ते इंस्टाग्राम आयडीवरती सुद्धा टाकत असतात.
होय, केवढी म्हैस आहे.
आणि जवळपास 4 ते 5 लाखाची मागणी या म्हशीला आलेली आहे.
मोरा
मात्र या म्हशीला आम्ही विकणार नाही अशा पद्धतीचा दृढ निश्चय या म्हशीच्या मालकानं केलेला आहे. त्यामुळे एकूणच सध्या सोलापूरमधील सिद्धेश्वर कृषी प्रदर्शनामध्ये चर्चा जी सुरू आहे ती राधाची सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. विश्वभूषण लिमये, क्रांती न्यूज, सोलापूर.
तर मित्रांनो, जगातील सर्वात बुटकी म्हैस नाव आहे राधा, जात मुर्रा, 3 फूट उंची आहे आणि 6 फूट लांब आहे. तर साताऱ्यातून या सोलापूर येथे कृषी प्रदर्शनामध्ये ही म्हैस आणली आहे. तर जगातील सर्वात बुटकी म्हैस म्हणून याला ओळखलं जात आहे आणि प्रेक्षक याला पाहण्यासाठी भरपूर अशी गर्दी करत आहेत. आणि मित्रांनो, वेगवेगळ्या न्यूज चॅनलवाले याला पाहण्यासाठी व ब्रेकिंग न्यूज बनवण्यासाठी येत आहेत.
लय भारी बसले. पब्लिकला जास्त बघून ते पण हे होतात ना, जरा नर्वस होतात.
पहिलेच प्रदर्शन आहे आमचं आपल्याकडे, त्यामुळे एवढं पब्लिक 2.75 वर्ष आहे.
हा, मग ते किती वर्षाची आहे? 2.75 वर्ष. म्हणजे आपल्या इथलेच आहे का?
साताऱ्यातला.
ऍक्टिव्ह आहे पण तिचे शिंग वगैरे, बोवया वगैरे तुम्ही सेप वगैरे दिलाय का तिच्या?
हा जन्म झाला तुम्हाला कळालं का किती वेळ?
आपल्याकडे बुटकं माणूस झाला म्हणतोय का बघा,
होय दादा.
होय.
बुटकं माणूस झाला म्हणतोय एखाद्याच्या घरी.
चालवले.
मध्ये आपण
तुम्हाला कळालं होतं का लहान बुटके वयस होणार आहे? जन्म झाल्या झाल्या नॉर्मल झाली होती का?
आता नॉर्मल झालेली काका, लगेच आपल्याला पण बुटके एका पोराचे कळत नाही लगेच, एका वर्षात समाज एका एखादा अवयव वाढत नाही त्याचा.
हा,
म्हणजे नॉर्मल म्हशीसारखीच आहे.
त्यानंतर परत कळालं तुम्हाला.
नॉर्मल आहे, पळती डोंगराचा असते,
हा,
नाही नाही, जन्म आपलं नॉर्मल म्हशी,
नॉर्मल झालं काय नाही,
नॉर्मल आहे.
नॉर्मल म्हशीचीच आहे पिल्लू म्हणजे.
नॉर्मल मस्त आहे.
हा, मोठ्या म्हशीचं आहे, पण ते लहान झाल्यामुळे ते.
हा, पण ते झालंय तसं.
हा, तर मित्रांनो, जगातील सर्वात बुटके म्हैस म्हणून या म्हशीला ओळखलं जात आहे. याला पाहण्यासाठी भरपूर असे लोक आकर्षित होत आहेत. सातारा माण तालुक्यातील आहे.
ते असं
हे म्हशीचे मालक आहेत. प्रेक्षकांची भरपूर अशी याला पाहण्यासाठी गर्दी होत आहे मित्रांनो. तर हे सोलापूर कृषी प्रदर्शनामध्ये आले आहेत.
जनरेशन हिचे सांगू ह्या पिढीतलं ही पहिलं म्हणायला ह्या उंचीमध्ये जगात कुठंच नाही एवढं.
पहिली आहे.
पहिली जाईल सगळ्यात कमी उंची.
डेव्हलप करणार.
हे सायंटिस्ट आपण ठेवलं नाही, हिटवर आलं ते हिटवर आलं.
ते पहिली व्हरायटी आज हे बघायला आम्हाला.
कुठं का लागलंच काय?
बोला हो.
तर मित्रांनो, त्यांना उठवण्यासाठी आग्रह केला आहे. म्हशीला उठवत आहेत. तर आपण पाहू शकता किती उंच आहे.
पूरा इंडिया में का सबसे छोटा है बकरा.
पहिलाच व्हरायटी.
पैसे ती म्हैस जगातली बुटकी म्हैस.
हे बघा.
हॅलो हॅलो.
माझे गाईचं नाव होतं राधा. माझ्या गाईचं नाव होतं राधा.
बसू दे राव तिला, काय सारखं उठत. बसू द्या, बसू द्या. सारखं तिला हे हे त्रास देते त्याला, त्या म्हशीला सारखं उठवते बसून.
काय चाललं हे करा, मुलाखत घ्यायची. पुढारी मुलाखत घ्यायची ती.
उदारी न्यूज.
एक तर थकवा आला तिला, मुंग्या आलत्या तिच्या पायाला.
उठत नाही, राहू द्या, राहू द्या, दुसऱ्या उठत नाही तर काय करतो?
राहू द्या, मी नंतर बघायला येईल न्यूज.
हो, मागणे हे करा त्याला हलवा.
नाही हो, दमल्यासारखं उठवावं लागेल त्याला.
मग
हा, उठली राधा, उठली.
ए,
तर मित्रांनो, पाहतात जगातील सर्वात लहान म्हैस फक्त 3 फूट उंची आहे.
2 वर्ष 9 महिने.
मित्रांनो, पाहण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा तुमच्या मित्रापर्यंत.
जरा एक मिनिट सारखं की
ते बोर्डाचाच फोटो काढ.
बोर्डाचा फोटो काढायचा जरा.
काय
काय राधा.
बुटकी म्हैस.
काय बुटकी म्हैस, बुटकी म्हैस.
मित्रांनो, माहिती आवडली असेल, म्हणजे पाहण्याला आवडली असेल तर लाईक करा व्हिडिओला. मित्रांनो, वेगवेगळ्या न्यूज चॅनलला न्यूज बनवण्यासाठी येत आहेत. मित्रांनो, तुम्ही पाहत आहात.
ये. दिसते का बघा. बघ बघ बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
बुटकी म्हैस.
दिसली का? तू बघितली ना राधा? तू बघितली का म्हैस? पायात काय घातलं बघ तिने पैंजण. मग मला बघू दे. घुंगरू. किती गोड आहे राधा, की नाही? बघ. हा, घ्यायचं आपण.
अंकुराने धरायची तिला पायाला
ह्याला घेऊन जाऊ.
तर प्रेक्षकांनी सध्या राधाला पाहण्यासाठी भरपूर अशी गर्दी होत आहे मित्रांनो, राधाला पाहण्यासाठी.
सोलापुरातील श्री सिद्धेश्वर कृषी प्रदर्शनामध्ये महत्वाची बाब म्हणजे राधा नावाची एक म्हैस आहे आणि सोलापूरकरांना होताना ते चित्र आपल्याला दिसतंय. आपण जर पाहायला गेलं तर ही जगातील सर्वात
लय टिल्लू आहे की ग. कुणाकडे आहे? 3 वर्षाची म्हैस आहे आणि एवढी आहे.
तर जगातील सर्वात बुटकी म्हैस, नाव राधा आहे.
ही कसला सगळ्यात मोठा?
सातारा मान येथून आले आहे. 3 फूट उंची आहे, 6 फूट लांबी आहे. मित्रांनो, जगात भरपूर अशा मोठमोठ्या म्हशी आहेत, पण हिला जगातील सर्वात बुटकी म्हैस म्हणून ओळखले जात आहे.
ते गर्दी करतानाचं चित्र दिसतंय. काका, याच्या अगोदर अशा प्रकारची म्हैस बघितली आहे का?
हा पहिल्यांदाच बघितलं.
कोणत्या गावात?
सोलापूर.
मग तुमच्या इकडं म्हैस म्हशा वगैरे आहेत, पण अशा प्रकारची म्हैस
हे एवढी उंची, कमी उंचीची नाही, पण सगळं मोठे मोठे.
नाही. तुम्ही बघितल्या का अशा प्रकारची म्हैस? हा, काय वाटतंय म्हैस?
मित्रांनो, याचे म्हैस बघण्यासाठी येत आहेत.
नाही. आपण जर बघतोय की मोठा प्रतिसाद जो आहे तो या म्हैसीला पाहण्यासाठी नागरिक जे आहेत ते गर्दी करतानाचं चित्र दिसतंय. आपण जर पाहायला गेलं तर मोठ्या पद्धतीनं जे आहेत नागरिक जे आहेत ते गर्दी करताना आपल्यासोबत मालक आहेत. काय सांगशील, कशा प्रकारची म्हैस आहे?
कुठं तुझ्या सोन्या?
बारीक आहे.
मित्रांनो, पाहत आहात, त्याला पाहण्यासाठी भरपूर असे प्रेक्षक लोक येत आहेत.
ಇದಕ್ಕೆ ನೇರ ಹುಷಾರಿಲ್ಲ ಅಡ್ಮುಟ.
ನಕಲಿ ಅಸಲಿ.
ಅಳಿಗಡೆ ಲೆಕ್ಕ ಇಲ್ಲ.
नकली असते का?
ನಿರ್ತದೆ ನೋಡ್ರಿ, ಅದು ಹೆಂಗ್ ನಿರ್ತದೆ.
ನಾಚ್ಕೊಳ್ಳೋದು.
ವಿಡಿಯೋ ಮಾಡ್ತಾವ.
नकली असले असे उभारले असे डोळे उभारून.
ಅಕ್ಕ ನೋಡಿ.
पण अशी देखणी असल्यामुळे लोकांना नकली म्हणत आहेत, आणि नकली नाही, ओरिजिनल आहे.
2 ವರ್ಷ 9 ತಿಂಗಳತ್ತ.
ಅದ್ ನಾಯಿ ಹಿಂಗೆ ಕಳಿಸ್ತ ನಿಮ್ದು ನಿಮ್ ನಾಯಿ ಹೊರಗೆ ಹೇಳಿಲ್ಲ ನಾಯಿ.
तर जगातील सर्वात बुटकी म्हैस पाहण्यासाठी भरपूर असे प्रेक्षक गर्दी करत आहेत. तर नावाची राधा आहे, मुर्रा जातीची म्हैस आहे. मित्रांनो, म्हैस जगातील सर्वात लहान म्हैस आहे. याचे वय आहे 2 वर्षे 9 महिने. त्याची 3 फूट उंची आहे फक्त आणि 6 फूट लांब आहे.
ಹಾ, ಚಂದ ಚಂದ ನೋಡ್ತಾನೆ.
ಹೊಸ ಹೊಸ ಹೊಡೆತೈತೆ त्याच्यावर.
मित्रांनो, न्यूजवाले लहान पोरांची हे मुलाखत घेत आहेत,
ನಡ್ರಿ.
कारण मुर्रा म्हैस पाहण्यासाठी भरपूर असे लहान पोरं येत आहेत.
दूध देते का नुसती प्रदर्शन मांडण्यासाठी ते?
3 फूट, 3 फूट आहे.
तसं नाही, पण दूध देते का नुसती प्रदर्शनात मांडण्यासाठी आहे?
नाही नाही, तिचं आले बी काय का का म्हैस कळी नाही.
हो, म्हैस आहे ते.
काय काय तुला खाली सांगत दिसली नाही.
हो, दाखवा जरा शेपूट उचलून काय आहे ते बघा.
दोन्ही काय मग? मग खाणं दिसली नाही तर खाल्लं दूध काढावं काय?
अहो, लहान आहे ते म्हैस, बुटकी म्हैस असल्यामुळे कधी दिसतील तुम्हाला?
असं खाणं दिसायला पाहिजे.
2 वर्षाची बुटकी म्हैस कशामुळे म्हणला जगातील? तुम्हाला दिसला असते ना, मग कशाला मोठी म्हैस म्हणली असते त्याला? मोठी म्हैस म्हणली असते की.
अरे, दूध काढायला नको.
2 वर्षात दूध देते.
अरे, देते ना.
काय तरी सांगायला लागलो.
थोडी थोडं खाणं.
अहो, दाखव दे म्हातारा.
जातच अशी आहे का?
जवळपास 3
अहो, मोठ्या म्हशी लहान म्हैस झाली.
3 वर्षाची आहे जवळपास. चला.
मित्रांनो, याला पाहण्यासाठी भरपूर असे प्रेक्षक आहेत, पण त्यांना संशय आहे की हा म्हैस आहे का रेडा आहे का, किती वय आहे, पाहण्यासाठी लोक विचारणा करत आहेत. पण ही म्हैस मुर्रा जातीची आहे. याचं 2 वर्षे 9 महिन्याचे आहे आणि ही जी उंचीची आहे ते 3 फूट आहे उंच आणि 6 फूट लांब आहे. तर याला जगातील सर्वात बुटकी म्हैस म्हणून प्रेक्षक गर्द करत आहेत आणि प्रदर्शनाचे खास आकर्षण म्हणजे ही बुटकी म्हैस आहे. राधा नाव आहे हिचं. सातारा मान येथून आले आहे. त्याच्या मालकाचे नाव आहे त्र्यंबक बोराटे. मित्रांनो, तुम्ही त्यांना काय माहिती हवी असेल तर त्यांचा मोबाईल नंबरही आहे, तर तुम्ही तो घेऊ शकता आणि त्यांना कॉल करून विचारू शकता. मित्रांनो, स्क्रीनशॉट काढून ठेवा, तुम्हाला गरज पडल्यास यांना कॉल करू शकता. मित्रांनो, पाहू शकता ही मुर्रा म्हैस.
आपण ह्या अशी म्हैस आपण पाहिली आहे का? काय वाटतंय, कशा प्रकारची म्हैस आहे?
फादरचा फोन आला, उचलला नाही, बोल.
या आहेत सोलापूर. आपण या मालकाकडून पण जाणून घेणार आहोत. या मालकाचा दावा आहे की जगातील सर्वात बुटकी म्हैस राधा ही आहे. काय सांगाल, काय?
नमस्कार सगळ्यांना. माझे नाव अमित वराटे, राहणार मलवडी, तालुका मान, जिल्हा सातारा. तर ही बुटकी म्हैस राधा ही आपल्या नैसर्गिक आहे आपल्या मधला म्हशीला. त्याचबरोबर व्यवस्थित सांगायचं म्हणजे तर 3 फुटाची उंची आहे आणि साधारणतः 6 किलो आहे.
Don't touch. वार्ता भाऊ.
मित्रांनो, तुम्हाला राजा नावाचा कोंबडा दाखवणार आहे. तो तब्बल 7 किलोचा वजनाचा आहे आणि त्याची किंमत आहे 50,000 रुपयापेक्षा जास्त. मित्रांनो, लाईव्ह चालू राहू द्या, पाहत राहा. तुम्हाला कोंबडा दाखवणार आहे मित्रांनो. आता ह्या म्हशीच्या मालकाची मुलाखत घेतली जात आहे. मित्रांनो, कोंबडा पाहिल्यास तुम्ही नवल कराल. तर हा बारामतीचा कोंबडा आहे. 6 किलो वजन, वय आहे 12 महिने.
कुठला वय 12 महिने 12
तर हा बारामतीहून कोंबडा आलेला आहे सोलापूर येथे कृषी प्रदर्शनामध्ये. तर तब्बल याचे 6 किलो वजन आहे. याचं नाव आहे राजा. तर याला खाऊ घातले जाते, तेही आपण पाहूयात मित्रांनो. सकाळी याला मका भरडा, कोंबडी खाद्य, भुसा, तांदूळ, दुपारी गहू, बाजरी, संध्याकाळी दूध, भुसा, कोंबडी खाद्य दिले जाते. तर तब्बल याला 12 महिन्यामध्ये 6 किलो वजन झालेले आहे. मित्रांनो पाहू शकता कोंबडा आता बसलेला आहे. याचे नाव राजा आहे. तब्बल 6 किलोचा झालेला आहे, ते पण 12 महिन्यामध्ये. तर हे कोंबडा जे आहे तो सध्या प्रेक्षकांना आकर्षित करत आहे सोलापूर कृषी प्रदर्शनामध्ये.
15 किलो कोंबडा.
15 किलो.
वय 12 महिने, वजन 6 किलो आहे.
चिकन कसं निकलता?
संध्याकाळी दूध, भुसा, कोंबडी खाते. चला.
तर याला 50,000 रुपये किंमत देत आहेत, पण यांनी विकायचे नाही असं ठरवलेलं आहे.
जाने कार्तिक फिरेन कसं पाव देखो कैसे बोला. 6 किलो का वजन है, कितने उधर की।
कोंबडा उठलेला आहे, पाहू शकता. तर मित्रांनो तुम्हाला आता असा बोकड दाखवणार आहे. त्याची उंची जी आहे तो फक्त 1 फूट आहे आणि तो आहे चायनाचा.
तर हा मित्रांनो, हा तुम्ही पाहत आहात, हा चायनाचा बोकड आहे. तर याचं नाव आहे सुलतान. 3 वर्षाचा बोकड आहे, 30 किलो वजनाचा, 1 फूट 8 इंच उंची आहे, लांबी आहे 1 फूट 4 इंच. सांगली येथून आलेला आहे.
चायना बोकडा.
त्याला प्रेक्षकांची भरपूर अशी गर्दी होत आहे बोकड पाहण्यासाठी.
ನಿಮಗ ನೋಡ್ತಾನಲ್ಲ.
मित्रांनो, हा याचं नाव सुलतान आहे. 3 वर्षाचा हा बोकड आहे, तब्बल वजनाचा. याला केसही भरपूर लांब आलेले आहेत. तर सोलापूर सिद्धेश्वर देवस्थान यांच्या माध्यमातून हे कृषी प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. त्या कृषी प्रदर्शनामध्ये हा बोकड आलेला आहे.
आपल्या बोकडा त्यांच्यात काय फरक आहे? आपल्या बोकडा
1 फूट उंच आहे. त्याचे केस केवढे आहेत? लांबच्या लांब केस आहे. 30 किलो वजन होते का आपल्या बोकडाचं? हा, 3 वर्षाचा आहे.
थंडी असते, बर्फ पडला की गळून पडते, तिकडे राहत नाही अंगावर. म्हणून ते लांब केस आहे.
शेंग किती लांब आहे ते? शेंग भरपूर लांब आहेत.
शिंग लांब आहे.
म्हशीच्या शेंगाला लांब दिसायला.
कैसा चायना का उसको खाना भी अलग अलग है। कौन सी बकरी इतने बड़े नहीं
या चायनाचा बोकड सुलतान चायना किंग बोकडा जात आहे. तर शिंगाची लांबी जी आहे ते 1 फूट आहे, 1 फूट 4 इंच. मित्रांनो, हे सोलापूर कृषी प्रदर्शनामध्ये तुम्ही प्रत्यक्षात भेट देऊन पाहू शकता. तर मित्रांनो, लाईव्हला आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मित्रांनो, चॅनल नवीन असेल सबस्क्राईब करा. दाखवल्याबद्दल आम्हालाही काहीतरी आनंद वाटेल लाईक केल्याबद्दल. लाईक करा म्हटलं की मित्रांनो प्रेक्षक लगेचच कमी होतात.
हा हा, एवढं खायत असतंय.
लाईक करण्यासाठी पैसे जात नाही मित्रांनो, लाईक करा. आणि लाईव्हला आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा असे नवीन नवीन असे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.